लात मारतो हो सुंदर. बघू दे. तो बुजराय बैल, तो उंडारतो. बघताय हा दादूचा पाडा, जो की शर्यतीसाठी दादू पळवतो. दादू, याचं नाव सांग.
सुंदर.
सुंदर, भारी नाव ठेवलाय. <laughs> पळवतोस काय रोज?
रोज.
कुठं, इथं?
हा, इकडं. आता नाही पळवत.
आता नाही पळवत, शर्यतीसाठी तयार करतोय. जर्सी आहे ना दादू? हा पळल?
मग करतो.
हल.
करण बिरण आहे जरा.
करंट आहे चाय, करंटवाला बैल आहे. जाग्याव कसा बोलतो. व्हिडिओ काढूया का याची पलताना?
संध्याकाळी काढू.
संध्याकाळी काढू. हा.
अच्छा, अच्छा, अच्छा.
एकदम क्वालिटी नाव आहे सुंदर.
काय ना, असा बॅट होतो त्या शंकर मेस्तऱ्याने दिला नाही.
हे नांगरी, हे प्युअर नांगरी.
तो असा वागतो लगेच. थोडस राहिलं ते.
सर्व नांगर बघा भाईंचा. हा भाईंचा लोखंडी नांगर आहे. हे बघ.
तो यंदाच्या वर्षी राहू दे, पुढाला जाव राहून झाल्यावर.
तर भाज्या आता फोडतायत. एक बैल त्यातला म्हातारा आहे हा. हे दादू, नाव सांग बैलांची इकडे. तो बुजराय बैल, तो उंडारतो. दादू, परत परत दादू. हा बैल. <laughs> हा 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 बुजरा बैल आहे हा. हा कालावाला. हे जागी आहे ना? जाग्या आणि बाल्या. काय नाव? घाट्या. जाग्या आणि घाट्या. तमाशा.
तमाशा माझा बाय.
हा सोडून सांगते बैल धरायला न्यायला. खाली घे तिथे.
नको रे बा, ते बेंचवर उगाच.
हे याला शर्यतीला पलव, कसला जायला.
हे? चेहऱ्या दिला माणसाना खाईल तो.
<laughs> मंग्याचा करता तो.
नाही. काय चांगला झालाय नांगर लागत कॅप झालंय ते.
फोडतायत आता, फोडतायत. फोडणी चालू आहे तिकडे, पेरणी झालेली आहे. काय दादू, त्याला धर ना, कसला पळेल तो.
याला
येड्या माणसानं ठार मारेल.
असा मी म्हणत होतो.
पण नंबर काढील तो. हा.
कॅप झालंय ते.
नंबर काढून काय, माणसानं ठार मारला आणि इथं पैसे द्यायला ताकद नाही.
तुला नाही, तुला नाही.
हा.
तो आवाजानेच उभा राहतो.
हा.
हा, बाकी
हा.
ते त्या परवा येत होत आणि आईस तिकडनं आली ना, तिला बघितलं तर इकडं आलं ते.
जरानी भाव नाही.
जरानी भावना माझा.
संध्याकाळी नांगरा सुरुवात करायची.
फोडाया?
हे घ्यायचं असते.
फोडायचा?
हो.
चालेल. आता भाईंची फोडणी बघताय तुम्ही. आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे दादूचे बैल, दादूचा शर्यतीचा बैल सुंदर. <laughs> सुंदर कसा आहे? <laughs> त्याला करंट आहे म्हणतो, करंट. हा.
चालतो.
हा.
पण आईला दम लागतो.
त्या ताकद नाही ना.
ताकद नाही ना.
तो मला आता जाडतो.
<laughs> नाव सुंदर आहे.
ताकद नाही.
हा. यंदा
नाही, नांगराचं नाही, शर्यतीचा आहे तो.
पुढाला असंच झालं त्याला जरा, तो काय वर राहण्यातला नाही, त्याला इकडनं.
लात मारतो हो. सुंदर, बघू दे.
सुंदर लय भारी आहे.
मारित नाही ना? चाय जो सुंदर.
तो पाला चालाय चांगला निघालतो. त्याची ढोरं चांगली चालवायची.
जर्सी आहे. मंग्याचा आणलं काय?
दादा.
हा. अजून एक शर्यतीचा बैल घे.
नको.
का? तुला आवड आहे ना बैलांची, घेऊन टाक. असला घे एक. सुंदर सुंदर.
एकदमच त्याला हे करू नको, आलो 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 हे कर.
हे तर चालायचं नाही. हा, <laughs> आपल्या इथं झाले ते बघितलेस? दिवसभर तिथं असतास का दिवसभर? हा.
संध्याकाळी आलो 4 वाजता.
संपले किती वाजता? रात्री उशीर संपले का?
6 वाजता संपलं, फायनल झालं.
हा ना? कोण जिंकला?
एक नंबर घाटे दलवटणेकरांनी मारले.
हा.
आणि गावठी हा विकीदाचा भाव काय करतो ना.
कोण विकी?
विकी पाटील.
येसू.
हा, त्यांनी बैल बाहेरनं मागवलेलं ना.
हा.
गावठी, त्याच्या बैलानं एक नंबर मारला. त्याच्याकडे ढाल आहे.
हो का?
हा.
चालेल. चिरणी झाली एक लाल. आणि प्राईस किती होती?
पहिल्यांदा किती तरी होती, मला पण नाही आता लक्षात.
हां, भारी. तापवायची काय? चाबूक <laughs> कुठं आहे? चाबूक पण घेतलायस? काय लय नाद हो. तो माझ्या का बघतोय? <laughs> चला, पेरू दे त्यांना. आता फोडणी चालू आहे, फोडू दे. पायशी आहे, पायशी.